मंडळी, तुम्ही कढीचे वेगवेगळे प्रकार तर पाहिलेच असतील, जसं की ताकाची किंवा दह्याची कढी, बुंदीची कढी, आमसुलाची कढी वगैरे वगैरे. पण आज मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडवा देणारी, पचनशक्ती वाढवणारी कैरीच्या कढीची रेसिपी दाखवणार आहे. आपण नेहमी जशी कढी बनवतो त्यापेक्षा जरा हटके वेगळी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, Sunita Lawande's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर कैरीची कढी बनवण्यासाठी मी इथं ही कैरी घेतलेली आहे. ही कैरी आंबट आहे, त्यामुळे मी ही एवढीच कैरी घेणार आहे आणि बाकीची कैरी ठेवून देते. तर ह्या कैरीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. कैरीची साल जरा तुरट असते आणि ती शिजायलाही वेळ लागतो, त्यामुळे ही साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा, मी ही साल काढून घेतली आहे. आता त्याचे बारीक फोडी करून घ्यायच्या. तर ही कैरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी ह्या स्टीलच्या कुकरमध्ये फोडी काढून घेते आणि फोडी बुडतील इतपत यामध्ये पाणी घालून कुकरला याच्या 1 किंवा 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर कुकर गार होतंय तोपर्यंत आपण ह्या कढीसाठी एक मसाला बनवूयात. तर गॅसवर तव्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये 1 ते 1.5 चमचा धणे घालायचे. हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला धणे भाजून घ्यायचेत, फार काळपट भाजायचे नाही. तर लो टू मिडियम गॅसवरच हे आपल्याला सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता धणे हलकेसे सोनेरी झाले आहेत, याला जरा साईडला करून घेऊयात. त्यानंतर आता 1 चमचा तांदूळ, 1 चमचा उडदाची डाळ आणि 2 लाल सुके आपल्याला भाजून घ्यायच्यात. आपण या कढीमध्ये बेसन पिठाचा अजिबात वापर करणार नाही. तांदळामुळेच कढीला घट्टपणा येईल आणि उडदाच्या डाळीमुळं कढी मिळून येईल आणि चवही खूप छान लागेल. तर डाळ आणि तांदूळ छान सोनेरी झालेत, सर्व आता एकत्र करून घेऊया. आणि आता एकदम शेवटी 5-6 मेथीचे दाणे घालायचे. यापेक्षा जास्त मेथी दाणे घालू नका, नाहीतर कढी कडू लागेल. मेथी दाणे करपू द्यायचे नाही, हलकेसे हे सोनेरी होऊ द्यायचे फक्त. काही सेकंद हे भाजल्यानंतर आता सर्व आपण काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून बारीक याला वाटून घेऊया. तर हे बघा, अगदी गंधासारखं हे बारीक वाटून घ्यायचं. तर चला त्याला जरा साईडला ठेवून देऊया. कुकर थंड झाल्यानंतर शिजलेली कैरी जरा मॅश करून घ्यायची. थोडे चंक्स यामध्ये राहिले तरी चालतील, खाताना दाताखाली आले की खूप छान लागतात. कैरी मॅश करून घेतली. आता यामध्ये साधारण 6 वाट्या पाणी घालायचं. रूम टेम्परेचरचंच पाणी घालायचं, गरम पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये आपण वाटून घेतलेला सगळा मसाला यामध्ये घालायचा, मिक्स करून घ्यायचं. तर बघा आत्ताच याला किती छान रंग आलाय. आता हे भांडं असंच गॅसवर ठेवून द्यायचं. यामध्ये आता चवीप्रमाणे गूळ किंवा साखर घालायची. मीडियम गॅसवर याला जरा उकळी येऊ द्यायची. कढीला उकळी येते तोपर्यंत आपण नारळाचं दूध काढून घेऊया. आपण कोकणी पद्धतीने कढी बनवतोय त्यामुळे नारळ घालतोय. तर मी साधारण अर्धी वाटी नारळ घेतलाय. त्याची आधी काळी पाट काढून बारीक तुकडे करायचे. नारळाचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घालून त्यामध्ये कोमट पाणी घालून नारळाचं दूध काढून घ्यायचं. कोमट पाणी घातल्यामुळे नारळाचं दूध पटकन निघतं. तर बघा असं इतपत हे घट्ट नारळाचं दूध काढलेलं आहे.
इकडे कढीलाही चांगली उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, लगेचच नारळाचं दूध घालायचं आणि मिक्स करायचं. पटकन आता गॅस बंद करायचा. नारळ घातल्यानंतर जास्त उकळायचं नाही, नाहीतर कढी फुटते. शिवाय नारळाला तेल सुटून कढीची चवसुद्धा बिघडू शकते. आता हे भांडं मी साईडला ठेवते आणि यावर घालायला एक फोडणी बनवूयात. कडल्यामध्ये 1 चमचा तेल गरम करायला ठेवायचं. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर कढीपत्ता घालायचा. गॅस बंद करून यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा. हिंग करपू नये म्हणून गॅस बंद केला आहे. आता ही फोडणी कढीवर घालायची. एक नंबर होती ही कढी, खायला इतकी अप्रतिम लागते काय सांगू तुम्हाला. वाट्या भरभरून ही कढी प्यावीशी वाटते, इतकी ही छान होती. भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खायला ही खूप भारी लागते, काय सांगू तुम्हाला. तर नक्की करून पहा.
उन्हाळ्यामध्ये ह्या कैरीच्या कढीमुळे आपलं पित्त वाढत नाही, पोटाला शरीराला थंडावा मिळतो. माझ्या पद्धतीने जर कैरीची कढी बनवली तर हमखास तुम्ही ह्याच पद्धतीने कैरीची कढी बनवाल याची खात्री मी तुम्हाला देते. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.